अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली आहे. त्यामुळे वर्गीकरणाचे अधिकार आता राज्य सरकारकडे गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तींनी सहा विरुद्ध एक अशा बहुमतानं हा निकाल दिलाय. दरम्यान कोर्टाच्या निर्णयामुळे आरक्षणापासून वंचित राहिलेल्या घटकांना आता त्याचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे. तर आपण पाहतोय अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा हा निर्णय आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास आता सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली आहे. त्यामुळे नक्कीच ही एक दिलासादायक बातमी मानावी लागेल, कारण त्यामुळे वर्गीकरणाचे अधिकार आता राज्य सरकारकडे गेलेले आहेत. त्यामुळे आरक्षणासंदर्भात खरंच ही एक मोठी अपडेट आपण मानू शकतो. सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तींनी सहा विरुद्ध एक अशा बहुमतानं हा निकाल दिलेला आहे. त्यामुळे कोर्टाच्या या निर्णयामुळे आरक्षणापासून वंचित राहिलेल्या घटकांना आता याचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे. आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भात आपण चर्चा करूयात सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक Nilesh Khare सर. सर, आपण पाहतोय अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा निर्णय असा सुप्रीम कोर्टानं दिला आहे. यामुळे आता कशा पद्धतीने याचे संपूर्ण परिणाम आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळतील?
मुख्यतः या निकालामुळे मराठ्यांना आरक्षण मिळणं सहज आणि सुकर झालं असं तातडीनं म्हणता येणार नाही, कारण कोटा विदिन कोटा अशा स्वरूपाचा हा निकाल आहे. जो कोटा अगोदर ठरवून देण्यात आलेला आहे आरक्षणासाठी म्हणून, एक उदाहरणार्थ आपण जर पकडलं तर ओबीसीसाठी जर सत्तावीस टक्क्याचा कोटा असेल तर त्यामध्ये सुमारे जाती आणि उपजाती मिळून दीडशे वेगवेगळ्या जातींचा समावेश होतो. त्यातल्या काही विशिष्ट जातींनाच जास्तीत जास्त लाभ ओबीसी कोट्याचा मिळताना पाहायला मिळतो. काही जे निम्न वर्ग आहेत, अविकसित वर्ग आहेत, त्यांना तो मिळताना पाहायला मिळत नाही. आता अशा अविकसित वर्गांना त्या जातीमध्ये कोटा ठरवून देता येईल. म्हणजे सत्तावीस टक्क्यापैकी साधारण सात टक्के किंवा पाच टक्के किंवा दहा टक्के एका विशिष्ट समाजासाठी म्हणून मर्यादित असा आरक्षण कोटा हा कोट्यामध्ये ठरवता येईल. म्हणजे ओबीसीच्या अंतर्गत ओबीसी आरक्षणामधला एक कोटा निश्चित करणं निश्चित होईल. त्यामुळे एस सी असो, एस टी असो, या वर्गामध्ये सातत्यानं पाहायला मिळत होतं की काही विशिष्ट समाजांनाच या ठिकाणी प्राधान्य मिळतंय, तेच विकसित होत आहेत, त्यांना संधी मिळते. आणि अगदी महार, मांग अशा स्वरूपाच्या ज्या अत्यंत निम्न वर्गातल्या जाती होत्या, ज्यांना सहजतेनं प्रशासनापर्यंत, शिक्षणापर्यंत पोहोचता येत नव्हतं, त्यांना या आरक्षणाचा लाभ मिळतानाच बघ बघितला जात नव्हता. या ठिकाणी अशा वर्गासाठी नियंत्रित असा कोटा तयार करता येईल आणि त्यामुळे पन्नास टक्क्यापेक्षा जास्तीचं आरक्षण कोणालाही मिळणार नाही. मात्र पन्नास टक्क्यामध्ये आरक्षणात आरक्षण निर्माण करण्याला संधी या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानं निश्चित.
या अशा स्वतःनी रद्दबादल ठरवला होता. पंजाब सरकारनं तो निर्णय घेतला होता. पंजाब सरकारच्या निर्णयाला आता सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. त्यामुळे निश्चितच कमकुवत घटकांना याचा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच, धन्यवाद सर, आपण विश्लेषण केलं याबद्दल. तर अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी, वर्गीकरणाचे अधिकार आता राज्य सरकारला मिळालेले, त्यामुळे राज्यातल्या आरक्षणाचा तिढा सुटण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.